सह्याद्रीच्या हृदयात असा एक पठार आहे जिथे वाऱ्यासोबत ढगांचा खेळ पण पाहायला मिळतो, जिथे फुलांच्या बहराने जमीन रंगीबेरंगी इंद्रधनुष्यासारखी दिसते. आम्ही निघालो होतो एका जादुई प्रवासाला, एका पठाराच्या शोधात. इथे निसर्गाने दाखवला एक अद्भुत चमत्कार, फुलाचे अगणित विश्व. अशा कितीतरी गोष्टी इथे पाहायला मिळाल्या. तर चला मग सातारा जिल्ह्यात असणाऱ्या या ठिकाणी भेट देऊया.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला मी अशा एका ठिकाणी घेऊन जाणार आहे जे निसर्ग स्वतःच्या हाताने दरवर्षी रंगाची उधळण करतो. तुम्हाला कास पठार माहितीच असेल, पण कास पठारच्या जवळच असलेलं काही दोन पठार मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ते कोणतं पठार आहे तर पाटण तालुक्यात येणारं चाळकेवाडीचं पठार, आणि तिथे निसर्गाच्या रंगाची मुक्त उधळण होत असते. कोणता हे ठिकाण, हे सगळ्या गोष्टीचा उलगडा, तिथे काय काय बघणार आहे ह्या गोष्टीचं सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर असं एक सुंदर ठिकाण आज आपण बघायचं आहे. मित्रांनो, चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी असे ट्रॅव्हल कंटेंट बनवतो, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग या रंगाच्या उधळणमध्ये आपण एकरूप होऊया.
सह्याद्रीच्या डोंगररांगेतील असं एक पठार आहे जिथे हजारो पवनचक्क्या एकत्र फिरताना दिसतात. हे आहे चाळकेवाडीचं पठार. हे पठार इतकं विशाल आहे की नजरेच्या टप्प्यात संपतच नाही. जैवविविधतेचा खजिना इथे दडलेला आहे आणि निसर्गाने जणू आपल्या हाताने या भूमीला वरदान दिले आहे.
मंडळी, तर आता आपण पोचलोय काटीला. म्हणजे आता इथूनच पुढे चाळकेवाडीला जातो आणि काटीच त्या लागूनच आहे तिथं. तर काटीचंही पठार खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. तर आता आपली फुलं बघायची चालू झाल्यात. आपण जो बघायला आलो निसर्गाचा अद्भुत चमत्कार जे कोणाला माहीत नाही तेच दाखवणार आहे मी तुम्हाला. आणि आता काटीला जाताना इथे एक गोष्ट पाहायला मिळते, म्हणजे साधारण जर तुम्ही एका कड्यावर आला तर त्या कड्याला हत्तीचं असे टोक आहे, ते पाहण्यासाठी आपण आलोय. तर इथं रेंज नसल्यामुळे नक्की लोकेशन माहीत नाही, तर आम्ही शोधायचा प्रयत्न करतोय. तर आज माझ्यासोबत आहे आबी आहे. आबी आणि मी हे ठिकाण एक्सप्लोअर करणार आहे.
इथं उभं राहिलं की एका बाजूला पवनचक्क्या आणि दुसऱ्या बाजूला कोयना जलाशयाचा नजारा. खरंच डोळ्याचं पारणं फिटतं. आम्ही निघालो होतो फुलांच्या दुनियेत रमायला, पण त्याआधी निसर्गाने एक आश्चर्य आमच्यासमोर आणलं. चाळकेवाडीच्या पठाराच्या एका कड्यावर दगडावर वाऱ्याने पावसाने घडवलेली शिल्प दिसतात आणि ती शिल्प हत्तीच्या चेहऱ्यासारखी आहेत. आणि हो, एक नाही दोन नाही तर अगदी कितीतरी हत्तीचे चेहरे, अगदी निसर्गाने स्वतःच्या हाताने कोरलेल्या कलाकृतीसारखे.
क्वालिटी आणि क्वांटिटी इथेच. आता क्वालिटी म्हटलं तर क्लायमेटची क्वालिटी आहे, क्वांटिटी म्हटल्यानंतर बघण्यासारखं पॉईंट इतके आहेत, क्वांटिटी भरून. माणसं 500-1000 किलोमीटर असली लोकेशन बघायला जातात आणि हे लोकेशन सातारा जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. फक्त एवढंच की आपल्याला वातावरणानं साथ दिली तर लोकेशन असली जबरदस्त बघायला मिळतात. खरं सांगतो, आत्ता पण एवढं छान वाटतंय कोयनेचा बॅक वॉटर तुम्ही पाहू शकताय मित्रांनो. अगदी समाधान आणि डोळ्याचं पारणं फिटणारं हे लोकेशन बघायला मिळतं. आणि खरं सांगतोय, आता सप्टेंबर ऑक्टोबरच्या पिरियडमध्ये तुम्ही इथे या आणि या निसर्गाचा अद्भुत चमत्कार बघून आनंद घ्या. मित्रांनो, तर आता हे बघून झालं, आपला हा स्पॉट कव्हर केलाय आणि तुम्ही आला तर नक्कीच तुम्हाला हा पण बघण्यासारखा आहे. तर बऱ्याचदा आपण काय करतो, काट्याला आलो किंवा चाळकेवाडीच्या त्या बाजूने आपण ठोसेघरला जातो का नाही, तर हा मिस करतात पण, तर नक्की हा पण बघा, खतरनाक लोकेशन आहे आणि जबरदस्त स्पॉट आहे आपल्याला. तर आता आपण जाऊया, आपण जी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फुलं आपण जिथं आता या पठारावर बघायला मिळतात ते बघायचे. तर आता चला पटपट जाऊया ते फुलं बघायला.
पावसाळ्यानंतर सह्याद्री रंगाच्या महोत्सवाने सजतो आणि चाळकेवाडी त्याला अपवाद नाही. इथे सर्वप्रथम लक्ष वेधून घेतो ते आबोलीची फुलं. जांभळ्या, निळ्या, पांढऱ्या रंगाचा सडा इथे पसरतो. या पठाराचे जणू न पाहिलेले रूप पाहायला मिळतं.
त्यानंतर दिसतं ते तेरड्याची फुलं. गुलाबी रंगात बहरलेली, एखादं पठाराचं गुलाबी गालिच्याने झाकलं काय असं वाटतं. आणि मग येते कारवीची फुलं, ज्याने पठार नाजूक रंगाने भरून गेलं होतं. अशी कितीतरी दुर्मिळ देखणी फुलं या पठारावर पाहायला मिळतात. नजरेत जितकं साठवल तेवढं कमीच आहे.
मंडळी, काय भारी वाटतंय माहिती आहे का? आणि महत्त्वाची म्हणजे पावसानं साथ दिली, त्यामुळं आपल्याला हे सगळं कव्हर करता आलं. धुक्याची चादर तर आहेच, आधीमध्ये हळूच त्याची झुळूक येते, पण मस्त असं आपण कायम ह्या हिरवागार डोंगर बघतो, हिरवागार पठार बघतो, पण आज रंगीबिरंगी पठार बघायला मिळते. खूप छान वाटते, अगदी मन प्रसन्न होते बघितलं की. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, आपल्या इथे एवढा हा भारी भारी खजिना आहे, माणसं हे मिस करतात. आणि एकाच ठिकाणी असले तर कास पठार तर कास पठार, पण असे काही गुपित गुडूप ठिकाण असतात, ते मी तुमच्यासाठी कायम घेऊन येत असतो. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्याला माहीतच आहे की कास पठार युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये घोषित झाले. याचं प्रमुख कारण म्हणजे इथली हीच ऋतुचर फुलं. चाळकेवाडी पठारावरही तीच अनुभूती मिळते.
मंडळी, तर आपण अशी या पठारावरची फुलाची जादू आपण बघायला चाललो. हे पठार खूप मोठं आहे, म्हणजे चाळकेवाडीचं पठार अंदाजे बराच त्याचा मोठा विस्तार आहे. पण तुम्ही इथे आला ना तर तुम्हाला काही शोधाशोध करा. आपण कास पठारावर गेलो तर कसं एकाच टप्प्यात आपल्याला बरेच फुलं बघायला मिळतात, तिथे बरेच आपल्या अशा जाण्याच्या वाटा वगैरे करून ठेवल्या. पण इथे काय करायला लागते की आपल्याला काही टप्प्याटप्प्यात फुलांचा असा गुच्छ दिसतो, नाहीतर एक वाळवंट, एक प्लेन पठार किंवा दगडी पठार आपल्याला दिसते. पण असे काही शोधाशोध केलं, असं सुंदर वातावरणात आपण येतोय आणि इथे आल्यावर एक स्वर्गात गेलेला अनुभव येतो. म्हणजे काय आहे तर वरती ऊन चालू आहे, एका बाजूला धुक्याची चादर आणि निसर्गाने केलेली ही रंगाची उधळण इथे बघायला मिळते.
फुलं ऋतूनुसार बहरतात, वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या आकाराची. जणू निसर्गाने स्वतःसाठी एक कॅनव्हास तयार करून ठेवला आहे आणि त्यावर ब्रश फिरवून नवनवीन चित्र काढले आहेत. आज कास पठारावर हजारो पर्यटक येतात, पण हळूहळू चाळकेवाडी पठार ही पर्यटकांचं नवं आकर्षण बनत चाललं आहे.
मित्रांनो, तर हे होतं निसर्गाचा अद्भुत चमत्कार, निसर्गाची रंगाची उधळण हे आज आपल्याला बघायला मिळाले. मित्रांनो, अशी काही गुडूप ठिकाण असतात, मी तुम्हाला कायम दाखवत असतो. हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशी सुंदर सुंदर ठिकाणं सर्वांना माहीत होतील. तर मित्रांनो, अशीच मी आडवाटेची कायम भटकंती घेऊन येत असतो, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बघूया आता अजून आपल्याला पुढं दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसरं ठिकाण कोणतं बघायला भेटतंय हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघू.
चला तर मग आता तुमची रजा घेतो, भेटूया एक नवीन आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.